सध्या Maldives आणि भारताच्या संघर्षामध्ये लक्षद्वीप चांगले चर्चेमध्ये आलेले आहे. परंतु लक्षदीपला जाण्यासाठी भारतीयांना परमिट का लागतो जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीप दौरा करून त्याचे फोटो शेअर केले. त्यानंतर गुगलवर लक्षद्वीप सर्च करण्याचे प्रमाण 3400 टक्क्यांनी वाढले. त्यानंतर Maldives च्या 3 मंत्र्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली. त्यानंतर भारतीयांनी Maldives ला बॉयकॉट करण्याची सुरुवात केली. परंतु लक्षदीपला जाण्यासाठी भारतीयांना परमिट घ्यावा लागतो. परमिट घेतला नाही तर Maldives ला एंट्री देता येत नाही. लक्षद्वीप भारताचा भाग आहे, तरी पण त्या ठिकाणी जाण्यासाठी परमिट का लागतो याचे कारण असे आहे की लक्षद्वीपमध्ये जवळपास सर्वच नागरिक आदिवासी आहेत. याच आदिवासी लोकांची सुरक्षितता आणि संस्कृती जपून राहण्यासाठी परमिटशिवाय प्रवेश दिला जात नाही. मुस्लिम समुदायाची लोकसंख्या या ठिकाणी सर्वाधिक आहे. परमिट काढण्यासाठी एक फॉर्म भरून द्यावा लागतो, त्याची फी 50 रुपये आहे. त्याशिवाय पोलिसांची परमिशन असलेले प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. परमिट मिळाल्यानंतर लक्षद्वीप गाठून त्या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये परमिट जमा करावे लागते. ट्रॅव्हल एजंटच्या मदतीने देखील परमिट मिळू शकते. मित्रांनो, अशाच राजकीय सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.